नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 27 सप्टेंबर 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8300 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1900 रुपयापासून जास्तीत जास्त 4870 रुपये आणि सर्वसाधारण 4375 रुपयापर्यंत सटाणा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 9900 क्विंटल. कमीत कमी रेट हा 2500 रुपयापासून जास्तीत जास्त 5151 रुपये आणि सर्वसाधारण 4500 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 3744 क्विंटल. कमीत कमी रेट हा 3411 रुपयापासून जास्तीत जास्त 4635 रुपये आणि सर्वसाधारण 4400 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे.